असं आहे की आम्ही सत्तारूढ पक्ष काय निर्णय करतोय ते बघतोय, मग त्याच्यावर आम्ही बोलू.
आणि हे दोघं तिथं जातात आणि सांगायला लागतात की मी ह्याला लंगडी देतो म्हणलेलं, हा मला धडधाकडच मागतोय, असं ते सांग
म्हणजे आपली आपली ब- जाहीर
आमची भूमिका आम्ही यापूर्वी सांगितली आहे.
गाराणं सगळं पाटलासमोर मांडायचं सुरू होतं.
आम्ही वाट बघतोय सरकारच्या निर्णयाची.
परत गचांडी धरण्यापर्यंत तिथं वेळ येते.
राज ठाकरेंची दिशा भरकटली.
पाटील जोरात शिव्या घालतो त्याला, शांत बसा म्हणतो.
नाही, असं काय वेगळ्या घटना वेगळ्या बॅकग्राऊंडने होतात, त्याच्याबद्दल काही मला माहीत नाही नक्की ते कशामुळं तसं बोलले आणि त्यांच्यावर काय, उगाच विनाकारण मी बघितलेलं नाही ते काय बोलले तेही.
माझ्या बायकोने शेळीच काय हत्ती जरी पाठवला तरी मी त्याचं तोंड बघणार नाही. पाटील तिसरा बाहेर अशी अवस्था आता आहे. म्हणजे केंद्रीय मंत्री आपल्याला सांगतात राज्यात जावा, राज्याच्या अर्थमंत्र्याला सांगा. मला सभागृहामध्ये त्या ठिकाणी दिसून येत.
आमचे ठरले नाही, पण आम्ही लवकर करू.
हे सगळं मांडत असताना, त्यांचं उत्तर ऐकत असताना सुप्रियाताई बोलल्या.
साहेब, आता आपण भाषणामध्ये म्हणालात की सरकार घाबरलेलं आहे, कुठपर्यंत जाऊ शकतं सरकारची भीती?
हे सगळं पाहिल्यानंतर, त्यांची उत्तर ऐकल्यानंतर, प्रत्येक मंत्र्याचं उत्तर ऐकल्यानंतर मला एक गोष्ट आठवली तिथं सभागृहात की जी सहकार महर्षी कायम आपल्या भाषणात उल्लेख करायचा
आता म्हणेल ती मागणी मान्य व्हायला लागली ना, जे सुचेल ते जाहीर होतं आहे. त्याचाच भाग असा आहे की त्यांचा आत्मविश्वास कमी झालेला आहे.
माढ्याची जागा काँग्रेसनं पण मग दावा केलेला आहे.
की एक छोटं गाव होतं, त्या गावात एक शेतकरी होते काही,
नेमके कोणासाठी माढ्याची जागा, राष्ट्रवादी लढवेल का काँग्रेस?
तशी जाहीर चर्चा करणं योग्य नाही, त्यामुळं ज्यावेळी निर्णय होईल त्याच वेळी तुम्हाला कळेल.
आणि त्याच्या शेजारी एक डोंगर होतं आणि ते डोंगरावरती आपली सगळी जनावरं चरायला घेऊन जायची. आणि तिथं चरा जनावरं चरायला घेऊन गेले की तिथं लांडग्यांची संख्या भरपूर होती.
अजितदादा अजून खंत व्यक्त करतायत, मी नव्वदचा आमदार असून मुख्यमंत्रीपद मला मिळालं नाही, मात्र शिंदे फडणवीस माझ्या मागून येऊन मुख्यमंत्री झाले.
असेच एके दिवशी त्या गावातले दोन तीन शेतकरी तिकडे चरायला घेऊन गेले.
कदाचित पक्ष सोडला नसता तर ते
झाले असते झाले असते झाले असते
चरायला घेऊन गेल्यावर एका शेतकऱ्याला आठवलं की आपल्या बायकोने एक काम सांगितलंय, ते केलं पाहिजे.
काय काय
झाले असते ना. इथं आता चांगलं वातावरण आहे maharashtra त.
म्हणून तो दुसऱ्या शेतकऱ्याकडे गेला आणि म्हणला, तू माझी जनावरं व्यवस्थित सांभाळ, तू जर जनावरं व्यवस्थित सांभाळली तर तुला लंगडी शेळी बक्षीस दे.
maharashtra त महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल असं चित्र आहे. त्यामुळे ते असते तर परिस्थिती त्यांना सोयीची झाली असती.
लंगडी शेळी बक्षीस देईन म्हणून त्याला सांगितलं.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पवार साहेबांना सातत्यानं आता काल दोन दिवसापासून अडवणूक केली जाते.
समोरचा शेतकरी थोडा बहिरा होता, त्यानं नुसतं मुंडका हलवलं. त्याला वाटलं त्याला समजलं,
काय यामागं कोणी वेगळ्या
भूमिका काय असणार आहे महाविकास
म्हणून गावाकडे आलं. गावातली
लोक काम
आघाडी?
कामं उरकली, कामं उरकून पुन्हा
करतायत असं वाटतंय?
असं आहे की आम्ही आमचे भूमिका सरकारने यापूर्वी दोन मिटिंग घेतल्या, त्यात आम्ही आमची भूमिका सांगितलेली आहे.
माघारी शेतावरती तिकडे त्या डोंगरावरती गेला. डोंगरावरती गेल्यावर जनावरं मोजून बघितली, जेवढ्याच तेवढी जनावरं त्या ठिकाणी होती.
आता सरकारचा निर्णय सरकारने करायचा, कारण सरकार आम्ही चर्चा केल्यानंतर दोन्ही बाजूंशी बोललेलं आहे.
आता शब्द दिलाय दुसऱ्या शेतकऱ्याला, आपण त्याला बक्षीस त्याचं दिलं पाहिजे. म्हणून ती लंगडी शेळी उचलतो आणि घेऊन जातो आणि त्याला म्हणतो, धर तुझं बक्षीस.
सरकार काय बोललेलं आहे आम्हाला सांगत नाही, काय आश्वासन दिलेलं आहे हेही बोलत नाही आणि त्यामुळं आमची अपेक्षा आहे की सरकारनं आता निर्णय घ्यावा.
तो म्हणतो, त्यानं ऐकलेलंच नसते नीट पहिल्या त्या दुसऱ्या शेतकऱ्याने. तो म्हणतो, मी काय तुझ्या शेळीचा पाय मोडलेला नाही.
ते मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू असताना कुठंतरी आता रा- राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्येच संघर्ष पाहायला मिळतो, कुठं वळण देण्याचा प्रयत्न आहे का वेगळ्याला?
हा म्हणतो, मी तुला लंगडीच घ्यायचं कबूल घेतो, तू लंगडीच घ्यायचं.
असं होऊ नये, maharashtra ची ती संस्कृती नाही.
तो म्हणतो, मी काय तुझ्या शेळीचा पाय मोडलेला नाही.
त्यामुळं असं कुणाच्याही कार्यकर्त्यांनी एकमेकावर अशा गोष्टी करणं योग्य नाही.
ह्याला पण ऐकायला येत नसतं. हा दुसरा बाहेरा शेतकरी असतो जो बक्षीस देणारा.
ही लोकशाही आहे, कोणाही काय बोलायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
दोघांचं धराधरीपर्यंत येतो विषय. एवढं टोकाला जातो विषय की
त्यामुळे सगळ्यांनी संयमाने राहायला पाहिजे.
जर
राज.
नेहमीप्रमाणे तो विषय गावच्या पाटलाकडे जातो.
महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये परत आलं तर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.